तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत. तर मी आज चालली आहे बाहेर तुळशी बागेमध्ये. तर चला गाईज, मी बस स्टॉपवरती आले, पण एक इश्यू झालेला आहे, तुम्हाला दाखवते. पाय पूर्ण हे झालेत, भरलेत. असं वाटलं पाहिजे की मी काहीतरी काम करायला गेलते आणि ते खराब झाले. फक्त चलत आले तर एवढं खराब झालेत की बस. आता पाऊस पण आलाय. आता चालली, बसची वाट बघते. त्यात माझी चप्पल खूप खराब झाली आहे, तर मी या पावसाळ्यात ही चप्पल वापरणार आहे. नवीन घेतली तरी ती खराब होणारच आहे, त्यापेक्षा बेटर की हीच वापरा. तर तसं पण पावसाळा ऑलमोस्ट मे महिन्यातच होऊन झाला आहे, त्यामुळे मला नाही वाटत आता पुढे पाऊस पडेल म्हणून. देखते गाईज. मी खूप वेळ झालाय तुळशी बागेत आली आहे, म्हणजे आता घरी चालली, पण मला काही शूट करायचं टाईमच नाही भेटला, कारण एवढी गर्दी होती. त्याच्यामुळे नाही तुम्हाला माझ्या चेहऱ्यावरनं कळत असेल की मी इतकी थकली आहे. आता मला असं झालं की मी घरी कधी जाईल. आता मी शनिवारवाड्यापाशी आहे बघा, माझ्या पाठीमागे शनिवारवाडा आहे. तर आता मी चालली आहे बस स्टॉपवरती. तर गाईज, मी घरी पोचली आहे, पण घरी लाईट नाही आहे. तर मी जेव्हा गेलते का बाहेर तेव्हापासून लाईट नाही आणि अजून पण नाही आली आहे. इनफॅक्ट सगळ्यांचीच लाईट गेली आहे, म्हणजे पूर्ण शहराचीच लाईट गेली आहे. बघू आता कधी येते लाईट. लाईटीशिवाय पूर्ण जीवनच असं अर्ध अर्धसं वाटतं की बाबा आता काय.
बंद.
आणि त्यात आम्ही ह्या बल्बवरती काम चालवतोय भाई, इतने भी श्रीमंत नहीं है, क्या बोलते हैं उसको खरीदने के लिए?
इन्व्हर्टर.
हाँ, इन्व्हर्टर किंवा मग ते सोलार पॅनल पण असतात ना, जे बिना लाईटीचं असतात.
बॅटरी.
हाँ, जब खुद कमाएंगे ना तब लगाएंगे, पर अभी दो टाइम का खाने को मिल रहा है, ये बहुत बड़ी बात है.
आज कमाएंगा तो कल बैठ के खाएंगे.
तो पापा जी हमें बैठ के खिला रहे हैं.
हम बैठ के खा रहे हैं.
हाँ, हम बैठ के खा रहे, वो हमें खिला रहे. जाऊ द्या, आखिर हम उन्हीं के बच्चे. तर गाईज, आता डायरेक्ट उद्या भेटूया, कारण मला नाही वाटत आज लाईट येईल. तोपर्यंत good night. Good morning guys. तर आत्ता एक सीन झाला आहे. आमच्या इथली लाईट गेली आहे. तर हे नॉर्मल आहे, पण जिथून जो लाईट येते का त्याला काय म्हणतात तुम्ही, डीपी म्हणतात ना? हां, डीपी फुटली आहे आणि इतकी फुटली तिथं जाळ वगैरे झाला आहे. हो, हा स्फोट झाला आहे तिथे. खूप असं काय म्हणतात, आग वगैरे लागली आहे. एवढी आग लागली की ते Fire brigade पासनं पण विझत नाही, एवढी आग लागली आहे आता.
आता लाईट कधी येते काय माहिती. लास्ट टाइम पण असंच झालं होतं, पण डीपी नव्हता फुटला. ओ, मला आत्ता काय दिसलंय, पालीसारखं ते असतं किडा, त्याला काय म्हणतात, सापसुरळी दिसली मला आत्ता. तर जाऊ द्या, मी काय बोलते ते. हां, असंच लास्ट टाईम एकदा सीन झाला होता, लास्ट इयर पावसाळ्यातच झाला होता. पूर्ण झाड उपटून त्या डीपीवरती पडला होता. पूर्ण शहराची लाईट गायब होती त्या टायमिंगला. आम्ही 3 दिवस आमच्या इथे लाईट नव्हती आणि 3 दिवस कंटिन्युअस मुसळधार पाऊस, वरनं लाईट नव्हती. खूप तो डेंजर सीन होता. तर गाईज, मला नाही वाटत की 2 दिवस लाईट येईल, कारण खूप मोठा स्फोट झाला आणि तिथं खूप सारं जळालं आहे, त्यामुळं त्यात 2-3 लोकांच्या वायरी जळाल्या. तर त्यातली जर आपली वायर असेल तर 2 दिवस तर लाईट येणारच नाही. तर अंधारातच बसायचं. आणि त्यात माझ्या फोनमध्ये चार्जिंग नाही आहे, 10% चार्जिंग आहे आणि त्यात ती आजच संपल. तर माझा फोन तर डेड आहे. मम्मीचा फोन तरी 2-3 दिवस चलेल, इतकी चार्जिंग आहे त्याच्यात, पण माझ्याकडे तर चार्जिंग बिलकुल नाही. तर पप्पा आल्यावरतीच कळेल की वायर आहे की नाही, की जळाली. तर आता पाऊस पडतोय आणि मी बनवते चहा. तर चहा मी पण पिणार आहे आज. तर चला, बाहेर पाऊस पडतोय आणि वातावरण खूप सुंदर झालं, मी तुम्हाला दाखवते. हे बघा, मी जाळी लावली आहे कारण मच्छर येत आहेत. हे बघा किती ते खराब झालं आहे, त्यामुळे इथे मच्छर होत आहेत. हे बघा, गवतामुळे वगैरे मच्छर जास्त झालेत. म्हणजे एवढे नाहीत मच्छर, पण जेव्हा ही खिडकी ओपन केली ना आत्ता मी, तर पूर्ण खिडकीतनं मच्छर घरात आले. आणि हे बघा, हे जे पुढचं घर दिसतंय का हे वालं, तर ते आत्ता नवीन बांधलं आहे वाटतं, कारण ते सगळं ग्रीन ग्रीन दिसतंय आणि बाकीचे सगळे ब्राऊन ब्राऊन दिसत आहेत. <laughs> ते बघा, आपण खिडकी लावून घेऊयात कारण मच्छर येतील. आणि आज गुड नाईट पण नाही, त्याच्यामुळे नो रिक्स. हे बघा आपला चहा.
तर गाईज, मी आज पारोशी आहे, कारण मी आंघोळच केली नाही. ऑफकोर्स आंघोळ नाही केली म्हणजेच पारोशीच असणार. तर कारण लाईट गेली एक म्हणजे कारण. दुसरं कारण म्हणजे 2 दिवस लाईट येईल याची गॅरंटी नाही, त्याच्यामुळे पाणी सेव्ह केलं पाहिजे बाकीच्या बाकीच्या गोष्टींसाठी. सेकंड कारण, ठीक आहे. थर्ड म्हणजे पाणी खूप नाही आहे, हजारच लिटर आहे ना वाटतं, त्यातलं पण अर्धं संपलं आहे. त्यामुळं पानी की बचत तो करनी पड़ेगी, क्योंकि क्या पता अभी. गाईस, हे बघा, कॅन्डल लावली आहे आम्ही आणि कॅन्डलवरती मी माझी स्क्रिप्ट लिहिते. तर बघा माझे कष्ट, मी एका दिव्याखाली एक स्क्रिप्ट लिहिते. तर बघूया. तर मला असं वाटतं आपण उद्याच भेटूया, कारण काही दिसतच नाही, सगळं डार्क डार्क दिसतंय. त्यामुळे आपण इथेच थांबूया, डायरेक्ट उद्या भेटूया.